RATNAGIRI जिल्ह्यातील खेड तालुक्यातील आवशी गाव मुसळधार पावसामुळे अक्षरशः जलमय झालंय. गावातील अनेक वाड्यांचा संपर्क तुटला असून शाळा, घरं आणि शेतजमिनी पुराच्या पाण्याखाली गेल्याने गावकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर हाल सुरू झाले आहेत. गंभीर बाब म्हणजे मुंबई गोवा महामार्गावरील चुकीच्या कामामुळे पाण्याचा नैसर्गिक प्रवाह अडथळा निर्माण होऊन थेट गावाच्या दिशेने वळवला गेला. त्यामुळे आवशी गावात पूर परिस्थिती अधिकच बिकट झाली आहे. याशिवाय लोटे एमआयडीसी परिसरातील काही रासायनिक कंपन्यांनी बांधलेल्या संरक्षण भिंतींमुळे पाण्याचा नैसर्गिक मार्ग रोखला गेला. परिणामी संपूर्ण गाव पाण्याखाली सापडले. सर्वात चिंतेची बाब म्हणजे जिल्हा परिषदेची शाळा पूर्णपणे पाण्यात बुडाली असून शाळेत अडकलेले शिक्षक पाण्याने वेढले गेले आहेत. गावातील अनेक घरात पावसाचे पाणी शिरल्याने नागरिकांना घराबाहेर पडणे कठीण झाले आहे. अंगण, शेतजमिनी आणि घरगुती वस्तू पाण्याखाली गेल्याने आर्थिक नुकसानही मोठ्या प्रमाणावर झाले आहे.
अरे साप बघा, साप बुडले.
नागरिकांनी व्यक्त केलेल्या भावना देखील तीव्र आहेत. त्यांचे म्हणणे आहे की दरवर्षी अशाच समस्या निर्माण होतात, परंतु यंदा परिस्थिती अधिक गंभीर आहे. प्रशासन मदत कार्यात गुंतले असले तरी गावकऱ्यांचा संताप मात्र उफाळून आलाय. स्थानिकांचा आरोप आहे की चुकीच्या कामांमुळे आणि नियोजनाअभावी हा पूर संकट निर्माण झालाय. सध्या मदत कार्य सुरू असले तरी आवशी गावातील पूर परिस्थिती किती लवकर आटोक्यात येईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
गेले दोन तीन दिवस सातत्याने मुसळधार पाऊस पडतोय आणि या पावसाचे परिणाम आवाशी गणेशनगरमध्ये प्रचंड पाणी भरते. लोकांच्या घरामध्ये पाणी, शाळेमध्ये पाणी, संपूर्ण हायवे ते गणेशनगर मालकरवाडीकडे येणाऱ्या संपूर्ण मार्गावर पाणी, दोन दोन अडीच अडीच फूट पाणी आणि अशी परिस्थिती निर्माण झाल्यामुळे प्रचंड लोकांचे, नागरिकांचे हाल होत आहेत आणि हे सातत्याने घडतंय. गेले अनेक वर्ष हे सातत्याने घडत आलेलं आहे. प्रत्येक वर्षी पाणी भरते, लोकांच्या घरामध्ये जाते, लोकांचं आर्थिक आणि सगळंच नुकसान होत आहे. तर यावर काही उपाययोजना ठोस होणे गरजेचे आहेत. एम I D सीच्या अधिकाऱ्यांना सुद्धा त्यासाठी पाचारण करण्यात आलेलं आहे. आमची एक मागणी आहे की नैसर्गिक जे पाण्याचे मार्ग होते ते सांडपाणी वाहण्याचे, तर ते नैसर्गिक प्रवाह हे अ, कंपन्यांनी कारखान्यांकडनं काही प्रमाणामध्ये ते बंद केले गेले किंवा ते पुरेसे ठेवले न गेल्यामुळे बऱ्याच वेळा हे पाणी त्यांच्या कंपाऊंडमधून जात नाही, त्याचा निचरा होत नाही. तर एम I D सीच्या अधिकाऱ्यांबरोबर चर्चा करून प्रशासनाच्या कंपन्यांनी सुद्धा या संदर्भात अ, गंभीर दखल घेऊन पाण्याचे सगळे नैसर्गिक मा- प्रवाह आहेत ते मोकळे करावेत अशी आमची मागणी आहे. आणि त्यामुळे हे जे पाणी आहे, त्याचबरोबर त्या परिसरात जो नाला आहे, प्रशासनाने सुद्धा याकडे लक्ष द्यायला हवं. त्याचे फोटो आम्ही प्रशासनाकडे अपलोड करू की प्रशासन लक्ष द्यावं आणि तो नाल्याची कशी खोलीकरण करता येईल आणि ते पाणी कशा पद्धतीनं अ, लगेच त्याचा निचरा होईल या पद्धतीने त्यांनी लक्ष द्यावं अशी आमची मागणी आहे.